मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील थेट मुंबईला निघालेत. आता या मुंबईत उपोषण करणार आहेत. त्यांच्या या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सरकारी पातळीवरील जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे OSD Rajendra Sable यांनी आज थेट अंतरवाली सराटी गाठली आणि मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली. दोघांनीही माध्यमांसमोरही चर्चा केली. देवेंद्र फडणवीसांनी मराठा आरक्षणाची अंमलबजावणी करावी, आम्ही लगेच 3 लाख ट्रक काढतो, फडणवीस साहेबांचा बंगला गुलालाने भरून टाकतो, असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मराठा आरक्षण हे आंदोलन मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी मुंबईत आंदोलन करण्यासाठी उद्या मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. या अगोदर मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे OSD Rajendra Sable यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली. यावेळी जरांगे यांनी मी आजारी आहे, मला कधीही काहीही होऊ शकतं असं म्हणत सरकारला भावनिक आव्हान केले. साबळे आणि जरांगे पाटील भेटीमध्ये नेमकं काय चर्चा झाली याची माहिती जरांगे यांनी माध्यमांना दिली. ते म्हणालेत, मराठ्यांची मुलं शिक्षणासाठी झगडत आहेत, तसेच मी त्यांच्यासाठी लढा देत आहे. पण आता माझी तब्येत देखील साथ देत नाही. माझ्या शरीराला शिरा ह्या चिकटल्या आहेत, माझ्यामध्ये काहीही राहिलेलं नाही. आम्ही शांततेनं आंदोलन करणार आहोत. मुख्यमंत्र्यांचे OSD Rajendra Sable यांनी देखील माध्यमांशी संवाद साधला. मी दादांची भेट घेण्यासाठी आलो आहोत. मुंबईत गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, त्यामुळे मराठा बांधवांना अडचण व्हायला नको. मुंबईला येताना जो मार्ग आहे त्यात कोणतीही अडचण यायला नको, रस्त्यात ट्रॅफिक लागेल. याआधी जरांगे पाटील नवी मुंबईमध्ये आलेत, आता त्यांचा मुक्काम कुठे असेल, त्यांचा मार्ग काय असेल याबाबत माहिती घेतली आहे. त्यावर फडणवीस यांचे OSD Rajendra Sable यांनी जरांगे यांना त्यांच्या आंदोलनाच्या मार्गाबाबत निरोप देतो. मला माझ्या आंदोलनाच्या मार्गाचा मॅप आलाय. जरांगे यांनी जी काही माहिती दिली ती मी मुख्यमंत्र्यांना देईल, असे राजेंद्र साबळे यांनी सांगितले.